माझं नाव वीणा वामन गावडे, राहणार घोडेमुख पेंडूर. राहणार घोडेमुख पेंडूर. आणि उपस्थित सर्वांना अभिवादन करून मी तुमच्यासमोर विषय मांडते, आजच्या भारतात खरंच स्त्री सुरक्षित आहे का? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी स्त्रीला तिचा दर्जा प्राप्त करून दिला. वेदकाळामध्ये गार्गी मैत्रीसारख्या अनेक स्त्रिया होऊन गेल्या. गार्गीने तर विद्वान शंकराचार्यांबरोबर वादविवाद खेळला आणि त्यामध्ये त्यांना पराभूत देखील केलं. पण ज्यावेळी विद्वान शंकराचार्यांचा पुरुषी अहंकार जागा झाला त्यावेळी त्यांनी आदेश दिला की या चांडाळणीची वळवळणारी जीभ छाटून टाका. आणि तिथूनच सुरू झाली स्त्रियांची ही कहाणी. अरे, ऐतिहासिक काळामध्ये हिरकणी गडावर गेली होती. गडावरून यायला तिला उशीर झाला, गडाचे दरवाजे बंद झाले होते आणि अपरात्र असताना तरीही हिरकणी सुखरूपपणे आपल्या घरी परतली, कारण त्या काळात शिवशाही होती. त्या काळची हिरकणी जर आजची स्त्री समजली तर नक्कीच तिची कोपर्डी निर्भया, असिफा आणि प्रियंका रेड्डी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या काळात स्त्रियांच्या संरक्षणासाठी तलवार उचलणारे मावळे होते आणि आत्ताच्या या लोकशाहीमध्ये सलवार उचलणारे नराधम तयार होत आहेत. आणि म्हणूनच स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या वर्षीही तुम्हा आम्हाला भारतात आजची स्त्री सुरक्षित आहे का अशा विषयांवर विचारमंथन करावं लागतंय. आज भारतातील कितीतरी आई वडील सुखाने झोपू शकत नाही की माझी मुलगी घरातून बाहेर पडली आहे खरी, पण सुखरूपपणे घरी परतेल की नाही या विचाराने. आज स्त्रियांना असुरक्षित का भासतंय? आणि समाजाचा पण हाच प्रश्न आहे की त्यांच्या ते कपडे कपडे छोटे घालतायत त्यामुळे त्या कुठेतरी असुरक्षित आहेत. पण प्रत्येकाने कधी विचार केलाय, हा कपड्यांचा नाही तर विचारांचा फरक आहे. आणि जर त्यांच्या असुरक्षेसाठी आम्ही त्यांच्या कपड्यांना दोष देत असू तर मग त्यावेळी तिने वन पीस पण नव्हतं घातलं, शॉर्ट्स पण नव्हते घातले, जीन्स पण नव्हती घातली, अरे तिच्या छातीवरची ओढणी पण पडली नव्हती रे. केवळ सहा वर्षाचं लेकरू ते. अशा मुलींवर जर बलात्कार होत आहेत तर तुम्ही आम्ही कपड्यांचं कारण देऊ. आणि वर काय, मुली वेळेअभावी घराबाहेर पडतायत म्हणून त्या असुरक्षित आहेत. पण जर घरात राहून सुद्धा एका मुलीचा बापच जर तिच्यावर बलात्कार करत असेल तर तुम्ही आम्ही काय कारण देऊ? खरं तर देहाच्या हाका येतच असतात, पण शहाण्याने त्याचा हिशोब मांडू नये या वाक्यावर जर आजची तरुणाई उतरली तर असे विषय या स्पर्धांमध्ये मांडण्याची गरजच पडणार नाही. आज मुलगी घरातही सुरक्षित नाहीये आणि मोठमोठ्या भाषणांमध्ये स्त्री पुरुष एकता, स्त्री पुरुष समानता सांगितली जाते, पण या विचारांच्या पलीकडे जाऊन मुलगी नको या विचाराने आईच्या गर्भातच तिला गर्भपाताच्या गोळ्या देऊन जीवे मारण्याचा कट रचला जातो. म्हणजे आज नऊ महिन्यानंतर मुलगी सुरक्षितपणे हे विश्व पाहू शकेल याची शाश्वती तुम्ही आम्ही कुणीही देऊ शकत नाही. म्हणजे मुलगी मुलगी आईच्या गर्भातही सुरक्षित नाहीये.
ऐतिहासिक काळामध्ये शिवरायांनी बलात्कार करणाऱ्याचा चौरंगा केला होता आणि त्याच्यासारख्या नराधमाला भूक लागावी ही स्त्रीची नाही तर फक्त आणि फक्त अन्नाची, म्हणून त्याला दिवस रात्र उपाशी ठेवला. पण आपला कायदा आज अशा नराधमांना तुरुंगवास करतोय आणि तुरुंगामध्ये त्यांना दोन वेळचं जेवण देऊन कोणती शिक्षा देतोय? आज अशा नराधमांना आम्ही फाशी देऊ ही हमी तर दिली जाते, पण त्यांना फाशी झाली आहे हे क्वचितच आपल्या कानावर पडतंय. खरं तर उशिरा मिळालेला न्याय हा अन्यायच असतो. आज स्त्रियांच्या संरक्षणासाठी कितीतरी कायदे आहेत आणि ते कायदे अंमलात आणले गेले तरच ते कायदे. आज असे अन्याय अत्याचार स्त्रियांना आतून पोखरतातच, पण वाईट तर तेव्हा वाटतं ज्यावेळी अशा नराधमांना अशा अपराधांच्या तोंडाला काळा फडका बांधतात आणि मीडियासमोर दाखवतात. पण जिच्यावर अत्याचार झालेला असतो, जिच्यावर बलात्कार झालेला असतो, तिला एवढं फेमस करतात, एवढं फेमस करतात की घरात एक पाच सहा वर्षाचं मूल असेल त्यालाही कळतं की बलात्कार कुणावर झालाय, कसा झालाय, कुठे झालाय. बलात्कार म्हणजे काय माहीत नसतं. आज अशा दयनीय परिस्थितीत तुम्ही आम्ही म्हणणार आहोत भारतात स्त्री सुरक्षित आहे. आज जर एखाद्या स्त्रीवर अतिप्रसंग आला तर वेळ प्रसंगी ती समोरच्या व्यक्तीला मारू शकते, तिच्यावर केस होणार नाही. पण जर त्या ठिकाणी एक पाच सहा वर्षाची मुलगी असेल तर ती आत्मसंरक्षण करू शकणार? हा प्रश्न आहे. आज जर असंच चालू राहिलं तर तो दिवस दूर नाही की या पृथ्वी तलावर स्त्री नावाची प्रजातच नष्ट होईल. हा समाज असा आहे की न्याय मिळवण्यासाठी मेणबत्त्या घेऊन रस्त्यावर येतात, मेणबत्ती विझली की विचारही विझतात. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. आज खरं तर प्रत्येक आईने आपल्या मुलाला परस्त्री माते समान ही जिजाऊंची शिकवण देणं काळाची गरज आहे. आज प्रत्येक आईने आपल्या मुलाला स्त्री ही संधी नसून ती जबाबदारी आहे ही शिकवण देणं आज काळाची गरज आहे. आज खरं तर निर्मनुष्य ठिकाणी असलेला कॅमेराच सांगतोय आजची स्त्री सुरक्षित नाही. स्त्री शिक्षणासाठी लढणाऱ्या सावित्रीबाई फुले, शंभूराजांना घडवणाऱ्या जिजाऊ, बाळ पायाला घाण लागू नये म्हणून एवढा जपतोस तसंच मनाला घाण लागू नये म्हणूनही जप असं सांगणारी श्यामची आई, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घड-, घडवणारी रमाई, या थोर माऊलींनी आपल्या भारतातील थोर उद्धारकर्ते घडवले. माझा एकच ठाम विश्वास आहे, जोपर्यंत या भारतात अशा माऊली घडत नाही तोपर्यंत आजची सु-, स्त्री सुरक्षित राहणं हा असाच प्रश्न बनणार आहे. जाता जाता दोनच ओळी कानावर घालेल की स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्याचा चौरंगा केला पाहिजे, स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्याचा चौरंगा केला पाहिजे आणि स्त्रिया सुरक्षित असणाऱ्या देशात माझा तिरंगा फडकला पाहिजे, स्त्रिया सुरक्षित असणाऱ्या देशात माझा तिरंगा फडकला पाहिजे. धन्यवाद.